नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आपण आज आलोय भारं जोडायला आणि बघा सगळं आपण भारे वगैरे घेतले ते अंगणामध्ये पाडायच्या. आपल्यासोबत दोन फंटर लोक पण आलेत आपले, रोहन आणि दाना पण आलाय आणि आपला मामा आहे. तर आज बघूया मस्त की आपण जेवढा आपण भा भारे वगैरे आणलेत ते सगळे आपण जोडून घेऊया आणि तुम्हाला दाखवतो आपण भारं कसं जोडतो वगैरे आणि परत बांधायची प्रोसेस वगैरे कशी असते, पेंड कसं बांधतो वगैरे, तर त्या गोष्टी आपण बघून घेऊ. चला दाखवतो तुम्हाला. मित्रांनो अशा पद्धतीने बघा दाना आमचा कसा एकदम कावल्या कावल्या करून देत आहे. असा एक जण द्यायला बसतो, एक जण इथं मशीनवरती असतो आणि एक जण इथं भारा बांधायला, म्हणजे पेंड पेंड. आणि याचा उपयोग जो असतो मग हे गुरांना खायला खायसाठी वगैरे होतो याचा उपयोग. तसा मामा बांधतोय तसा. येऊ दे येऊ दे येऊ दे, पटापट पटापट घ्या. वाईस राहिला दोन बारा दोन बारा. कचरा काढतो कचरा काढतो थांबा. बघा हा आमच्याकडे भुतारा बोलतो त्याला. हा भुताराने काय करायचा, ही जी कचरा दिसते, हे ज्या कांड्या दिसतात ते कांड्या अशा काढून घ्यायच्या आणि थोडासा याला पहिला झटकायचा. झट झटकला ना का मग धान्य कसा खाली पडतो. हा बघा असा झटकायचा. या पेंड्यांचा उपयोग गुरांना खायला, चारा खायला होता उन्हाळ्यामध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये कसा गवत वगैरे काय नसतो, सो मग यांचा आपल्याला उपयोग होतो. अजून बघा आता हा आपला कोपरा बघायला गेलो तर एवढा कोपरा जरा होत आलाय असा.
तिकडे इंग्लिश इंटरव्ह्यू घे.
हा किती बारा राहिले दादा?
Only train.
Only ten. चला फक्त दहा बारा, काही जरा पडवी मोकली होईल, पटापट होईंग.
होईल ना.
Talk to English, speak to English, first to English.
रात्री रात्री धनाशेठ बिर्याणी बनवणार आहे.
यात्रा घालना पंत्रिले उंदर गिळे म्हणा पंधराला
हा तुम्हाला तमिळ भाषा शिक समजली असेल तुम्हाला नानाभाऊंचे.
ಇದ್ರ ಗಾಂಡ ಬಂದಿರ್ಲಿ ಇದ್ರ ಕೊಂಡ ಬರ್ಲಿ ಟೂರುಕ್ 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 ಟೂರುಕ್
इल्ले इल्ले कसं कसं चालवायचं ते सांगा की आम्हाला अण्णा.
ए टुरुक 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 टुरुक
टुरुक टुरुक ते उलटे जाते.
ಇದ್ರ ಗಲ್ಲ ಬಂದ್ರ
अरे वा वा, सीधे असते.
ಮೂವತ್ತರಗಲೆ ಇದ್ರ ವಾರ್ತೆಗೆ ಬಂದ್ ಬಂದ್ಬರ್ಲಿ ಇದ್ರ ಅಲ್ಲ ಕಡ ಬಂದ್ರಲ್ಲ.
होय.
ಇಲ್ಲ ಉಂಡ ಉಂಡ ಕತ್ರ ಪಡಲ
हो ना, ओके. वणकम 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 वणकम.
चक्कर.
तर रोहन भाऊ, आपल्याला सांगा जरा प्रेक्षकांना, ही चालवायची कशी मशीन भात जोडायला?
तुम्ही धरा, आम्हाला येत नाही, तुम्हीच करा.
हा प तुम्ही सांगा मामा.
नको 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 नको, नंतर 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 नंतर
मामा जरा एक जरा आमच्या मामाला मूड नाही वाटतं बहुतेक.
मूड आहे नंतर बाद में.
हा बाद में, बरं ठीक आहे.
इंग्लिश मध्ये सांगते कसं फायदा.
इथं हात टाकायचा ना पायंडा मारायचा.
हम्म मग तुम्ही जा हातासकट तुम्ही पण घर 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 घर.
गेलो गेलो कर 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 कर
ना ना साव ही नारळ तरी पण थोडी सावली इथे.
Only ten only two last.
Only two
Only ten, last ten.
only two two करून करून आम्ही चाळीस भारे जोडले.
मग
वेळ नको घ्या पटापट.
चला
वेल दौडू नका, लवकर पटापट आपण करून घेऊया मित्रांनो लवकरच. तुम्हाला दाखवतो ही पट्टी मोकळी झाल्या, ही पडवी मोकळी झाल्यानंतरला. ओके, चला आपण मग जोडून घेऊया. नंतरला आपली कारभारीनबाई येईल जेवाय जेवण घेऊन.
आम्हाला पूर्ण करायचं आहे.
मग आता जेवण घेऊ आणि जेवण घेऊन आपण चला मोकळा करू.
हा कोंबडा ना तो आम्ही संध्याकाळी कापणार आहे,
अर
तुमच्यासाठी आहे तो.
असा आहे बघा लागला आपल्याकडे भरपूर काय काय आहे. तर कृपया आमच्या कोंबड्या कोणी चोरायला येऊ नका, आधीच सांगताय, नाही तर व्हलटवून काढू. हा मित्रांनो, जोडून झालाय. मशीनमध्ये थोडासा बिघाड आहे. भाऊ आपला आता ऑइल टाकतोय जरा त्यावरती.
या टाकिंग कोकम सरबत,
What is
या कोकम सरबत पिलिंग साल
हा टाकिंग?
बनविंग आणि मशीन मध्ये टाकिंग तो जोर जोरात चालिंग.
हम्म मशीन मग जोरदार चालेल आणि मग आम्ही लगेच भात जोडिंग.
आम्ही बाद में सोडीन.
हम्म मामा इधर पेंडा बांधिंग.
आम्ही आता झपाझप झपाझप भारे जोडिंग.
हम्म कारण तो पाऊस लय येईंग, त्याचा भरोसा नसिंग. मग नाही तर मग
आमचा काम इथंच तमाम करीन.
हम्म
मध्ये मध्ये यो मध्ये मध्ये अशा उड्या मारी, या अशा उड्या तर मारते ती.
मित्रांनो काहीतरी यो मध्ये मध्ये येविंग. हे बघा, ही आमची जे मांजर असिंग, ही बाराची असिंग जाम नुसती खादा खात खाईंग. ए इकडे बघ, सगळ्यांना हाय कर, सगळ्यांना हाय कर.
नाराज आहे ती, नाराज आहे
होय हाय कर, इकडे येते तरी.
ती. कोंबड्याची पिला बघ.
हे बघा आता ही बघा, या कोंबड्या आहेत ना, त्यामध्ये भातामध्ये काय असेल कीड बीड वगैरे तर ते लगेच पटकन उचलतील. कसे खातेत बघा.
नारळ भरून चालले.
शेतकरी कसले आले कमी.
चला स्टार्ट करायचं.
येऊन द्या येऊन द्या येऊन द्या, येऊ घ्या येऊ घ्या येऊ घ्या. मित्रांनो आपला एक कोपरा झोडून झालाय. हा बघा किती साचला एकदम पेंड्यांचा ढीग. मामा बनवलताय आणि पेंड बांधताय आता. हा बघा तुम्ही पडू आता कशी दिसते एकदम चकाचक. मगाशी भरली होते. आणि बघा आपले कारभारीन बाई आले, भात घेऊन आले. काय आणलेस आज?
काय खेकड्याचा रसा.
खेकड्यांचा रसा?
हा,
काय
काय खेकडे काय करू मग, मांदेराचा करायला पाहिजे तो.
भरलेत काय?
कवटे नाही भरल्या.
कवडे नाही भरलेस?
चला नाही कवटे बाबूला नको.
खेकड्यांचा रसा खाऊया मस्त की चिंबोऱ्यांचा. आता क्षणभर जरा खाऊन पिऊन घेऊया. तोपर्यंत तुम्ही पण जरा संध्याकाळचं जेवत असेल जरा खाऊन पिऊन घ्या. चला हातपाय धुवून घेऊ आणि मग जेवायला जाऊ मस्त. हम्म है ना. बिचारा मस्त गवतामध्ये बसलाय सावली शोधून. मामाने तर बांधले वाटतं त्याला. बघा इकडे आमच्या आदिवासी वाडी पडते. चला हा बघा याने आंघोळ बिंगोळ काय केला ना अजून, फक्त तोंडा धुता इथं. आता डायरेक्ट रात्री आंघोळ ना
गेली बाबा सकाळी तू उठले ना, पाच वाजता उठून गेले.
ग बय. पाच वाजता बहुतेक याला स्वप्न पडलं असेल.
हा दाना साठी
अगं उदे
हा बघ.
पा लय मोठी इकडे जेवायला बसले सगळे आता.
रात्री मस्त प्रकारे
नमस्कार, जेवा जेवा. हे बघा, ही मुंबईची माणसं. <clears throat> एक लाख पगार असून पण माणूस शेती करायला
कितीला वर्षाला की महिन्याला?
यायला पाहिजे.
वर्षाला की महिन्याला पण सांग.
मग एक लाखाचा माणूस इथं शेतीमध्ये करायला आहे.
काय ना, आम्ही काल दोन माणसं सांगितलेली भाडं जोडायला, पण पावसाचा बेत होता म्हणून आम्हाला कॅन्सल करावी लागली.
हम्म
आता हे कामगारीन बाई आम्हालाच पगार देतील त्यांचा, डबल काम करतोय आम्ही.
हम्म मजुरी आज देईल तर त्याच्यामुळे मजुरीमध्ये आम्ही आज पार्टी करू.
संध्याकाळी मस्त बिर्याणीचा बेत आहे, संध्याकाळी पण आम्हाला तुम्हाला व्हिडिओ दाखवू.
हम्म
माझ्या मारू नको, व्ह्यू जातील जास्त.
<laughs> आता आपण टाकेन मी थांब.
आवाज आलाय.
मग अरे पॉवरफुल मोबाईल आहे, आवाज आवाज सगळा येतो.
तांदळाची भाकर
बघा काय काय जेवणामध्ये आहे. तांदळाची भाकर, इथं चिंबोऱ्या, इकडं मच्छी, इकडं पोला चण्याचा, ज्यांचा उपवास असेल त्यांना, पण कोणाचा उपवास नाही इथं.
आणि आम- आणि आमची इथे मच्छी पण आहे
आणि मामा मामाचा उपवास आहे.
आणि स्प्राईट घेऊन आलेले आहेत आम्हाला.
हम्म. आता धनाभाऊ आपले नारळ पाडतायत. मामूने नारळ पाडून पाडून दमलो. दिसतंय काय नारळ? दिसते दिसतेत. आता बघा निशाणा कसा घेतात, शक्तिमान सारखा निशाणा. आणि बघूया मंत्रून घेतलेला आहे. वा बाबा लामदेव की पण काय रे त्या निशाणा. हा सोऱ्या
बघ तिकडे पडला असेल.
हो तिकडे पडलाय तो आरपार. चला नारळ पाणी का आपल्या नशिबात आहे ना, आपण झोडपाणी करूया आता.
हो
हो, आता वलपटलो असतो मी.
पडला.
मित्रांनो इकडे मशीनवरती भात जोडतेत दोघ जण. आणि इकडे बघा आयंड आपटतोय आता मामा. तर आयंड कसं आपटतो ते तुम्हाला दाखवतो. असा पहिला पहिला आपण हातात येऊन पण हातामध्ये पण घेऊ शकतो, नाही तर मग आता रशीने पण असा बांधू शकतो. रशीने पहिला भात बांधायचा, असा असा घ्यायचा ना असा दगडीवरती आपटायचा. हा बघा है ना, म्हणजे सगळा धान्य जो असतो आपटल्यानंतर खाली पडतो एकाच जागी. मग नंतर हा जो भात आहे तो मग मशीनवरती परत हे करायचा, कारण मग त्यामध्ये धान्य अजून असतो, तो धान्य मग खाली पडतो. पूर्वी एवढी मजा यायची ना, म्हणजे आम्ही पूर्ण काय एक सण जसा असायचा, आम्ही सगळं भावंड वगैरे यायचो. आणि एकदम जुना वाडा होता पूर्ण, म्हणजे सलदी वगैरे बांधायचं. जसं सलदी म्हणजे असं बोललं तर काय आपण बोलू शकतो, पूर्ण गवताचं किंवा लाकडाचं एकदम पूर्ण हे असायचं त्या टाईपमध्ये. तेव्हा पण एवढी मजा यायची भार वगैरे जोडायला. आणि तेव्हा पूर्ण गोंगाट वगैरे असायचा, ओरडणं वगैरे, गाणी बिणी या गोष्टी असायच्या. चला आता जेवढा आपला थोडा उरला आहे बघा, हा एवढा उरला अजून, हा पहिला झोडून घेऊया, मग आतमध्ये जाऊया. चला आणि पुन्हा आम्ही कामाला लागलोय. हे बघा दाणा आपला, ए घे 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 घे, वा वा वा, येऊ दे येऊ दे येऊ दे. दाना शेठ शिकलं शिकलं, दाना शेठ शिकलं.
मित्रांनो आपली आता पडवी पूर्णपणे जोडून झालंय बघा. आता बाहेरचं आपण माचावर आता पेंड पिंड टाकलं होतं, तर पेंड आता परत पेढा आणतोय, आता परत पेढा आणतो आणि पेंड पण आणतो.
पेंडा पेंडा आणतोय.
हे बघा पूर्ण आता इकडचा इकडे पूर्ण जरा गुत आहे, गुत पण ठेवले. आणि आता मामी आणि मामा वरती आता पेंड रचतेत. मग दाखवते ही बघा, ही काय काम काम करते दाखवते दोघं जण.
माझं जरा पाणी कात्री
पाऊस आलाय भरत, तेवढाच आम्ही एवढं तर आटपलाय. आता हे बघा हे दोघं जण आता पेंड घेते तिथलं.
ना
आता मासच बांधलेलं इथं मस्तपैकी.
हा
ही कमालच केली, मला वाटलं नव्हतं बांधतो म्हणून.
बघा
केली त्याला की
म्हणून पेटे म्हणतात हं.
कंबाडा मोडला सगळ्यांचा. हा बघा बघा किती मोठा आहे तो, माणसा एवढा मोठा बघा आता तो.
हा बघ एवढा झाला एवढा भात
मग चला हात चालवा पटापट पटापट हात चालवा.
पडलाय.
गलपटलाय दमली हो काय लगेच? कामगार दमलं, बिन पगारी कामगार आहे होय.
नाही नाही पगार आहे,
हा
नाही,
पगार आहे
पगार आता मालकीन काय बोलतोय काय पगाराचा काय?
दोन बाजूच्या मध्ये गेले असतात.
चौदा करून.
मग मालकीन बाय
बाबा हात दुखला
ते काम एवढा झाला काय रे, काम एवढाच
काय आज पगार किती? मग गप भय, आमची मामी बघा अशी गप करते, पण मामा काय बोलताय का गप बोलल्यावरती?
बियाला मामा
हिला बायकोची दहशत बोलतात. <laughs> चला चला पंटर लोक हात चालवा. वाशीवाले
झालं.
वाशीवाला दमलं लगेच. पण वाशीवाल्यांना निकुट सेतवाल्यांची सर नाही काय?
समजलं ना?
कट कर. अरे हेच वेळी व्हिडिओ जाएगा हायलाइट में. बघा मामा चढलेत बघा कुठं. <laughs>
आम्हाला दिसताय तरी काय
मग एवढा ढिगाऱ्यावरती चढलेत.
बुधव किती झाली खाली
येऊ द्या येऊ द्या,
म्हणा
ये
तो भागात पेंडामध्ये समजते किती
तूच मानलेस मामी
नाही बे, हे नाही हे घरची पेंड नाही माझं.
नाही काय?
मजुरी किती आहे इकडं?
हा मजरी मामीला माहिती काय
मजुरी किती आहे?
अडीचशे रुपये मजुरी, वीस रुपये पोस्त.
कप आम्ही
आणि बाप्यांची बायकांची सांगते, बाप्यांची
बाप्यांची पण दगडी
आम्ही आठशे ए आम्ही आठशे रुपयाची मजुरी सोडून इकडं गावाला आले हो अडीचशे रुपयाची मजुरी करायला.
कशाला तुझी सुट्टी आली तुम्ही.
हा
नाही तर काय,
सुट्टी बिट्टी नाही आम्हाला. मग
इथं तीन हजारचा
मी काय कुणा नोकरी लागायचं त्याच्या मामाचा घे तुझ्या.
बघ, एक दिवसाचा तीन हजार सोडून इकडं आलोय.
ग बय नाही तर गप तीन हजार.
महिन्याला लाख रुपये पगार आहे.
हजार पगार आहे एका दिवसाचा, तीन हजार रुपये.
मग तरी चला मित्रांनो, रजा घेतो आजची आम्ही.
इंदापूरची आणि बुर्जी.
काय
सगळा झालाय, आटपलाय. मामा आता जो भात पडलाय आता तो गुंडाळतील आणि मग गोळा करून ठेवतील.
चावी कुठे आहे?
काय ना फक्त काय
पुन्हा आपल्याला उद्या यायचं सकाळी आणि परत मग सकाळचं थोडंसं करून मग मुंबईला जायचंय. ठीक आहे. हे काय हे दोन तर बाबा गाडीवरती जातील, मला बस नाही तर ट्रेनने जायला लागेल.
धन्वंतरी बाबा काय?
अरे जहाँ से
हा
धन्वंतरी बाबा.
झंडा ऊंचा हमारा.
हा
अरे जहाँ से अच्छा झेंडा ऊंचा हमारा.
हे हे कुठले धन्वंतरी बाबा काय?
आबा वरती वरती.
काय? हा बघा, सारे जहां से अच्छा झंडा हमारा.
हे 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 आपल्या दिखाव.
जय हिंद.
जय हिंद.
अरे किती पाहिजे किती नाही,
चला
भारत माता की,
तांदूळ किती,
जय
भारत माता की,
चिकन किती,
जय मातरम मातरम.
वंदे वंदे.
चिकन किंग
चला चला, फोन पण आला.
चला फोन आला, फोन आला.
ए, काय काय पाहिजे तुम्हाला?
आता मामे आमचे बिर्याणीसाठी पैसे देते.
टमाटे आहेत, टमाटे आणले चांगले, कोथिंबीर पण एवढी आहे, कांदा पण आहे,
पैसे घेतलं का आम्ही आज बिर्याणीची पार्टी करू.
धना पावडर आहे.
चला मित्रांनो, बाय,
धना पावडर पण आहे. हा इथं सांग अजून काय पाहिजे?
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.
किती लागेल किती नाही ते
आपण ट्रेकिंगचा वगैरे ब्लॉग करू.
अरे पाकिट आहे एवढा धना पावडरचा, किती पावडरचा
राहू दे राहू दे राहू दे, आणू आणू आणू
आणि आता ट्रेकिंगचा ब्लॉग खूप
अंदाज कसा अंदाज पाहिजे आपल्याला.
चल, आपल्याला काय, आपले आपले एडी भाकरी बनवून खायची.
महिने झाले पडला नाही. चला, जय हिंद, जय शिवराय, जय
टॉवेल कुठला या?
चांगला आहे.
शंभूराजे.
घरी घेऊ की?
नाही.